नमस्कार मित्रांनो, बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा शुभ सोहळ्याने आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. आज खास म्हणजे गणपती बाप्पाचं दुसरा दिवस आहे. काल नाही येऊ शकलो, काल कारण शो होता, त्यामुळे काल नाही येऊ शकलो. तर आज तुमच्यासमोर काही गणपती बाप्पाची गाणी आपण इकडे सादर करणार आहोत. त्याआधी तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद मला पाहिजे आणि तर एकदा सगळ्यांची खाली कमेंट आली पाहिजे, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळ्यांची कमेंट आली पाहिजे तिकडे. आणि खरं सांगायचं तर खूप अशी उत्सुक आहे की बाप्पांचे गाणे आज सादर करायचे. तर चला तर मग बाप्पाच्या गाण्याने आज चालू करूया. हॅलो हॅलो मंगल, कसे आहात तुम्ही? गणपती बाप्पा मोरया. गणपती बसवलात की नाही? ओके. ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी, दिल में तेरा नाम है. परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे, जिसकी रखवाली रे करता साया तेरा. हे देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा. ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी, दिल में तेरा नाम है. परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे, जिसकी रखवाली रे करता साया तेरा. हे देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा.
तर आजच्या या लाईव्हची सुरुवात झालेली आहे गणपती बाप्पाच्या गाण्याने. आणि आज तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. सनईचा सूर कसा वाऱ्यान धरला, ढगाचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाला, पाऊस सुरांचा वर्षाव स्वागताला. सनईचा सूर कसा वाऱ्यान धरला, ढगाचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाला, पाऊस सुरांचा वर्षाव स्वागताला, पाऊस सुरांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला. मंगलमयन तेजपुंज गजाननाचे रूप, करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप. भक्तीमध्ये न्हावून भक्त झाले ओमले चिंब, गणेशाच्या भजनात नाचण्यात दंग, वाऱ्याचा सुगंध सांगे सांगे ज्याला त्याला. आला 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 माझा गणराज आला. सनईचा सूर कसा वाऱ्यान धरला, ढगाचा घोर घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाला, पाऊस सुरांचा वर्षाव स्वागताला, पाऊस सुरांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला.
सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरा सुरसुमनाने भरली ओंजळ, नित्यरीती व्हावी चरणावर. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती गंधपती चंदपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, 30 तोळ्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. माझ्या घनान घुंगरू हरवलं गौरीला गावलं आ. माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला गावलं, एका वर्षान आपलं हे देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया तुझ्या ना मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी समुद्राची माया. मोरया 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 मोरया.
हे देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी समिंदराची माया. मोरया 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 मोरया. ओंकाराच रूप तुझ चराचरा मंदिरी, झाड येई पाना संग फुल तू सुगंधी. भगताचा पाठीराखा गरिबांचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली. देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी समिंदराची माया. मोरया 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 मोरया. आदियंत तूच खरा तूच बुद्धिदाता, शरण मी आलो तुला पायावर माथा. डंका वाज दहा दिशे गजर नावाचा, संकटाला बळ देई अवतार देवाचा. देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी समिंदराची माया. मोरया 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 मोरया. Thank you.